नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये मोठे बदल झाले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 17 डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती लासलगाव अवकल्ले 31,670 क्विंटलची किमान दर आहे 1,000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3,252 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2,100 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा अवकल्ले 19,790 क्विंटलची किमान दर आहे 1,000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3,210 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2,500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवकल्ले 48,672 क्विंटलची किमान दर आहे 100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1,800 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.